बार तेका वर कागल येथे बार दुकानात एकावर चाकू हल्ला कोल्हापूर कागल तालुक्यातील पिंपळगाव येथे राहत असलेल्या अतिश अशोक माने वैवर्ष सव्वीस याच्यावर सोमवार दिनांक दहा रोजी रात्री साडेआठच्या सुमारास झालेल्या चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने त्याला स्वीपयार रुग्णालयात दाखल करण्यात आले अधिक माहिती अशी की अनंत रो रोठो कागल येथील वैभव शिवाजी कदम हा आणि जखमी अतिश माने कागल येथे एका बार दुकानात पित बसले होते त्यावेळी त्यांच्यात झालेल्या वादातून वैभव यांनी आतिशला तुला आता सोडत नाही म्हणून शिवीगाळ करून धक्काबुक्की केली यावेळी वैभव याने रागाच्या भारात चाकुनी आतिशच्या कमरेवर आणि हाताच्या मनगटावर हल्ला केला असता त्यात तो गंभीर जखमी झाला ही घटना कागल येथे कमानीजवळ घडली असून जखमीला सिपीआ रुग्णालयात दाखल करण्यात आले घटनास्थळी कागल पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र लोहार व उपनिरीक्षक माधव डिंगोरे यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेऊन आरोपी वैभव याला ताब्यात घेतले असून त्याच्यावर कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक डिंगोळे सर करीत आहेत ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह रुपाली चव्हाण कोल्हापूर